तर मागे एका बॉलिवूडच्या ऍक्टरनी सुसाईड केलं, त्यानंतर जे झालं किंवा आता पुण्यामध्ये काही घटना घडली त्यानंतर जे मीडिया ट्रायल चालतात त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की विशेषतः अशा घटनांमध्ये असं नाही की मीडिया ट्रायल ही डिजिटलमुळेच तयार झालेली. यापूर्वी पण काही अशी प्रकरणं होती की ज्यामध्ये मीडिया ट्रायल झाले. मीडिया ट्रायल वर कायम टीका केली जाते की असं व्हायला नको, पण कसं असतं ना की शेवटी तो आमच्या प्रोसेसचा भाग आहे. आमचं ट्रेनिंग आणि ओरिएंटेशनच असं होतं की एखादी गोष्ट लावून धरणं, सातत्याने ती मांडणं, सोल्युशनच्या दिशेने जाण्यासाठी आम्हाला प्रोसेस म्हणूनच हे शिकवलं जातं. आणि त्यातनं मग मीडिया ट्रायल, फक्त त्याच्यात काय वाटतं ना मला की खूप वेळा ते विंडिक्टिव्ह होऊन जातो आपण, म्हणजे आपण आपली भूमिकाच विसरून जातो मीडिया म्हणून, की मला नेमकं काय करायचंय, धडा शिकवायचा या रोलमध्ये गेलं ना की मग ट्रायल्सची सुरुवात होते. आणि आत्ता कुठेतरी त्या स्पर्धेच्या अपरिहार्यतेमुळे ट्रायल्समध्ये आपण अडकत जाण्याचं प्रमाण थोडंसं वाढलंय असं मला दिसतंय. पण नसलंच पाहिजे. सातत्य, एखादा प्रश्न एखादा मुद्दा मांडण्यामधलं सातत्य आणि धडा शिकवायचा आहे म्हणून केलेले ट्रायल्स, त्याच्यात खूप थिन लाईन आहे. ती जर आपण सांभाळली सगळ्यांनीच, सर्वच माध्यमांनी, तर त्यातनं जे काही तुम्ही ज्या दोन प्रसंगांचा उल्लेख केला तशातनं येणारे धोके आपल्याला टाळता येतात.